हाय फ्रेंड्स, मी Amit Mundik तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्र, आपण आले आहोत आज झेड ब्रिज डेक्कन कॉर्नर येथे आणि इथली फेमस आहे ही एक आहे बटर पावभाजी, जे की जाम टेस्टी आहे आणि मला तर जाम आवडलेली आहे, कारण याआधी मी इथे टेस्ट केली होती. आधी टेस्ट केल्याच्या नंतर म्हणलं तुम्हाला चांगला रिव्ह्यू देता येईल. सो आता ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि ज्या लोकांना पावभाजी आवडते त्यांनी तर नक्कीच येऊन व्हिजिट करावी. तर चला तर मित्र, आता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, नक्कीच व्हिडिओ आवडल्याशिवाय राहणार नाही. तर मित्र, ही होती आता आपली बटर पावभाजी. दादा, भाजी आधीच रेडी असते का आपली? अच्छा, म्हणजे फक्त आता याला म्हणजे गरम फक्त का?
हा, गरम करून देतो.
बरं, याच्यामध्ये काय काय असते भाजीत?
भाजीत काय कांदा असतो, टोमॅटो असतो, लसण पेस्ट, बटाटा असतो.
अच्छा, बटर पावभाजी आणि बटर असल्याशिवाय काय मजा आहे. आता हे आपला पाव.
खूप चांगलं आहे ना?
तर मित्र, ही आहे आपली बटर पावभाजी आणि मी एक एक्स्ट्रा जोडी पाव घेतलेला आहे, कारण आधीच आमचं जरा जेवण झालेलं आहे. सो त्यासाठी थोडंसं कमी होणे टेस्टसाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. आणि तुम्ही एकदा पाहू शकता, हे आहे बटर पावभाजी. तर मित्र, ही आहे आपली पावभाजी आलेली आहे, त्याच्यासोबत एक्स्ट्रा एक पाव, कांदा आणि मस्त बटर टाकून ही आहे भाजी. आता आपण टेस्ट करू. ह्याच्या आधी पण मी टेस्ट केलेली आहे, मला तर आवडलेली आहे. परत एकदा 3 2 1 सबस्क्राईब.
करा तुमच्या हिशोबाने 60 रुपयाला.
पाव आलो. आणि इथं मेन म्हणजे त्या गाडीचं नाव आहे बटर पावभाजी, म्हणून बटर लावायला इथे कंजूसी करत नाहीत, ते गोष्ट चांगली आहे.
अहो, 60ला हो.
नक्की मित्र, टेस्ट खरंच खूप छान आहे जी. आणि ज्या लोकांना बटर अशी वाली मस्त पावभाजी आवडते तर इथे तुम्ही नक्की येऊ शकता. आणि प्राइस पण याची काही जास्त नाही. दादा, प्राइस किती आहे याची?
60 रुपये पाव.
फक्त 60 रुपये पावभाजी आहे. माझ्या मते तरी मला खूप आवडते ही आणि तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि आता हे बाकीचं सगळं प्रशांत संपवणार आहे. आपण प्रशांतला एकदा विचारू की टेस्ट कशी येते.
बघू आता अमित रावना टेस्ट केलेली इथं आहे पावभाजी, पण मी पण इथली टेस्ट केलेली आहे, पण तसं बघूया. रिव्ह्यू देण्यासाठी बेस्ट आहे इथली पावभाजी, जे की डेक्कनकडे आहे. मला तर खूप अप्रतिम आवडते खूप इथली पावभाजी आणि स्वतः माझी डिश, स्पेशल डिश माझी पावभाजीच आहे, त्यामुळे मी खूप खाऊ शकतो अशी पावभाजी. खूप खूप.
रेटिंग काय असेल याला?
10 पैकी म्हणलं तर 9 रेटिंग राहील माझी.
दादा, आपला शॉपचा म्हणजे इथे ऍड्रेस काय आणि टायमिंग काय याचा?
डेक्कन झेड ब्रिज, सकाळी 11 ते रात्री 12.
मित्र, पावभाजी मला तर खूप आवडलेली आहे आणि टेस्टी पण आहे. आणि इथे पुलाव पण मिळतो, तो पण खूप टेस्टी आहे. आम्ही ते म्हणजे टेस्ट केलेला आहे आधी. आज जेवण करून आलो होतो म्हणून आज आम्ही पुलाव खाल्लेला नाही. बट बटर पावभाजी ती एकदम खूप म्हणजे म्हणजे त्याला आपण 10 पैकी 9 मार्क देऊ, कारण त्यामध्ये बटर आहे, भरभरून आहे. आणि मित्र, फक्त 50 रुपयाला पावभाजी आहे. मी ते एक्स्ट्रा पाव घेतला होता म्हणून त्याची प्राइस 60 रुपये. 50 रुपयामध्ये एवढी बेस्ट क्वालिटीची पावभाजी मी तर अजून कुठं खाल्लेली नाही. मित्रो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.